बचाव आज कामगार पुतळा बचाव कृती.
काय आणि पुढचं पाऊल काय असेल तुमचं? नाही, तुमचं पुढचं पाऊल काय असेल? जर वस्तीच उठवली तर पुढे काय करणार तुम्ही?
पुढचं जर आमचं पाऊल असं असणार आहे, आजचं आंदोलन जर आमचं यशस्वी झालं, आम्हाला जर न्याय मिळाला तर आम्ही या ठिकाणी आंदोलन बंद करणार आहे. तर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर पुढचं आंदोलन आमचं कलेक्टर ऑफिसवर मोर्चा आहे. त्याच्यानंतर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. विभागीय आयुक्त कार्यालय, कलेक्टर ऑफिस आणि PUNE महानगरपालिका या तीन ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करणार आहे. हे पुढचं आमचं आंदोलन असणार आहे.
एक मिनिट, नेमकं तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे आणि जागा कुठे देण्यात आलेली आहे?
जागा देण्यात नाही आलेली. त्यांचं असं म्हणणं आहे की दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर आम्ही तुमची व्यवस्था करू. त्यातली त्यात लोहगावचं त्यांनी त्या ठिकाणी डिक्लेअर केले, पण आमची घोषित झोपडपट्टी असल्यामुळे आम्ही जागा सोडण्याचा प्रश्नच येत नाही आणि दोन किलोमीटरवर कुठलीही जागा नाही. आणि पहिलीच मागणी आमची की आम्ही जागा सोडणार नाही, आम्हाला आमच्या जागेवर आमची घरं बांधून पाहिजेत. त्याचं कारण असं आहे, पुण्यातले कितीतरी मार्ग रातोरात बदलू शकतात, मुंबईचा आरे कारशेडचा कांजूर मार्गला हलवू शकतात, मग ही काय गुराढोर आहेत का? आम्हाला भावना नाही आहेत का? आमची घरं जागेवर झाली पाहिजे, जेणेकरून या मेट्रो स्टेशनचा फायदा माझ्या वस्तीतल्या नागरिकांना, युवकांना, युवतींना होईल. नोकरीच्या संदर्भात म्हणा, व्यवसायाच्या दृष्टीने म्हणा, या मेट्रो स्टेशनचा फायदा आमच्या नागरिकांना व्हावा असं आम्हाला वाटतं ना. आमची घरंही जागेवरच व्हायला पाहिजे.
बोला. पेपरला एक ॲड आली होती, News आली होती, प- जाहीर प्रकटन आलं होतं की कामगार पुतळा वसाहत स्थलांतराला गतीने वेग, स्थलांतराला वेग आणि नोटीस नाही काय नाही.
हो, तुम्हाला वाचायचे.
मग ही खोटी बातमी आहे का कसं आहे हे आम्हाला काय नाही, व्हायबल झालो आम्ही. आणि पंधरा दिवसाचा टायमिंग दिला त्यांनी. ही एकोणीसशे एकसष्ट साली ज्या टायमाला पूर आलता, धरण फुटलं होतं, त्याच्यानंतरनं ही वस्ती बसलेली आहे. आणि ही वस्ती बसली असताना ज्या टायमाला घोषित करायची होती त्या टायमाला सारखे होतं, आठ त्या टायमाला अतिक्रमण करत होते. त्या टायमाला आम्ही आमचे पूर्वज दिल्लीला त्यांनी आंदोलनं केली, तिकडे शिक्षा झाली त्यांना, इथं शिक्षा झाली. आणि ह्या गोष्टीला इतकं त्यांचं योगदान आहे की आज घोषित झाली.
काय नाही.
म्हणजे आपण एक हेरिटेज एरिया, म्हणजे आपण आज घोषित एरिया आपला आपण पाडण्याचा प्रयत्न करतोय का कोण पाडण्याचा प्रयत्न करतोय, ह्याचा पाठपुरावा आपल्या ह्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, टी व्ही न्यूजच्या माध्यमातून व्हावा. मी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा प्रधानमंत्री जनकल्याणकारी योजना प्रसार प्रचार अभियानाचा अध्यक्ष आहे आणि तो अध्यक्ष नसल्या न नात्याने न नात्याने मी वस्तीतले एक घटक आहे.
नाही, जर तुम्हाला जर
या घटकच्या नाद्य माध्यमातून मी आज आमचे तळमळ नगरसेवक आहेत, हे पश्चिम Maharashtra चे सचिव आहेत बी एस पीचे. ही एक तळमळ आहे आमची, आमचं एक अस्तित्व आहे इथं. आमचं अस्तित्व हिरावून घेऊ नका तुम्ही. आमचं अस्तित्व हे असंच राहू दे, आमचं गरिबांचं अस्तित्व इथंच राहू दे. आजपर्यंत पुण्यामध्ये मेट्रो महामेट्रो जे चाललेले त्यांनी कुठंही अतिक्रमण केलेलं नाही, कुणावर बी अतिक्रमण केलेलं नाही. म्हणजे गरीब गरीब अनेक गरिबावर तेच अत्याचार का पहिले पहिल्यासारखे पूर्वीसारखे? म्हणजे असाच आवाज आम्हाला उठवावा लागेल का? काही लोकांनी पाच पाच ज्या टायमाला मेट्रो कुठं बाधित व्हायला मेट्रो वस्ती, तर तिथं दोन चार लोकांनी जाऊन कंपनी मिटिंग घेतली तर ते रोड बदलले त्यांनी. म्हणजे आम्हाला आज रस्त्यावर यायला लागलं. आमच्या आया बहिणी दाखवा तिकडे सगळ्या सगळ्या प सोशल डिस्टन्सिंगचा पूर्ण पूर्ण नियम पाळले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे,
आम्ही चार आम्ही पाच सहा जण आलेले.
ठीक आहे, ठीक आहे.
या ठिकाणी कसल्या पद्धतीने नागरिकांना कुटुंबांना नोटीस पाठवली नाही. PUNE महानगरपालिकेचे माझ्या मिसेस नगरसेवक आहेत स्वाती लोखंडे. PUNE महानगरपालिकेच्या जीबीमध्ये माझ्या मिसेसने वारंवार जीबीमध्ये प्रश्न उपस्थित केला आहे. पंतप्रधान मोदी साहेबांनी बेघरांना ज्याला घर नाही त्याला घर दिलं आहे. आपण PUNE महानगरपालिका शहरात आम्ही आहोत, त्यामुळे आमची ही वस्ती एकोणीसशे सत्तर एकसष्टपासून आहे, त्याच्यामुळे आम्हाला जागेवरच हे पुनर्वसन व्हावं. कारण एस आर ए ही योजना पंधरा वर्षापासून पूर्ण प्रोसेसमध्ये पूर्ण झालेली आहे. फक्त आता बिल्डरने भूमिपूजन करायचं एवढंच बाकी आहे. भूमिपूजन करणं आणि बांधकाम करणं आणि आम्हाला ते तोपर्यंत बाहेर व्यव व्यवस्था करणं एवढंच विषय राहिलं. परंतु मेट्रो ही दोन तीन तीन चार वर्षामध्ये आता आल्यामुळं त्यांनी अनेक ठिकाणच्या शहरातले रस्ते बदललेत, कसब्यामध्ये रस्ता बदलला, येरवड्यामध्ये आगाखान पॅलेस या ठिकाणी रस्ता बदलला, परंतु कामगार पुतळा हजारो लोक जे दलित आहेत, गरीब आहेत, मागासवर्गीय आहेत, मुस्लिम आहेत, या सर्वांना बेघर करण्याचं काम जे पुण्याच्या बाहेर शहराच्या बाहेर फेकायचं काम हे मेट्रो करत आहे. त्यामुळे आम्ही कामगार पुतळा वस्तीतील सर्व नागरिक या अन्यायाविरोधात आम्ही हा लढा आहे. आमचं मागणी एकच आहे की जागेवरच आम्हाला घर मिळालं पाहिजे, पुनर्वसन जागेवर झालं पाहिजे. PUNE महानगरपालिकेमध्ये जसं नगरसेवक स्वाती लोखंडेंनी आवाज काल पण उठ उचलला, आज मी न पती या नात्याने या ठिकाणी आवाज उचलतोय. येणाऱ्या काळामध्ये परवा दिवशी शुक्रवारी अजितदादा पवार पुण्यामध्ये कलेक्टर ऑफिसला सुद्धा आम्ही अशा पद्धतीने मोर्चा आम्ही काढणार आहोत.
ठीक.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा घर हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, घर आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, घर आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, घर आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कामगार पुतळा झोपडपट्टी कृती समितीचा विजय असो. अरे कोण म्हणतंय होत नाही? अरे कोण म्हणतंय होत नाही?
कामगार पुतळा झोपडपट्टी बचाव समितीचा, कामगार पुतळा झोपडपट्टीला स्थानिक जागीच, स्थानिक जागीच.
कोण म्हणतंय होत नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. होत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जागेवर घर जागेवर घर जागेवर घर जागेवर घर.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच.
झोपडपट्टी बचाव समितीचा कामगार पुतळा झोपडपट्टी बचाव समितीचा, जागेवर घर.
विजय असो. अरे कोण म्हणतंय
ज्या लोकांची नाव आहे कृपया त्यांनी सहकार्य करा. नाव दिलं त्यांनी थांबा. जागेवर घर, जागेवर घर, जागेवर घर,
झालंच पाहिजे.
घर आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
घर आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय होत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मेट्रोचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मेट्रोचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
ही मेट्रो आम्हाला नाहीच पाहिजे, पाहिजे.
पाहिजे.